नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर शहरात मांस विक्रीस मनाई, या काळात राहणार विक्री बंद. मी अजित पवारांचा कट्टर समर्थक, घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढणार, अण्णा बनसोडे यांचं वक्तव्य. आता फक्त दाऊद इब्राहिमला क्लीन चिट द्यायचं बाकी, संजय राऊत यांचं वक्तव्य. हॉरीबा या वैद्यकीय क्षेत्रातील नावाजलेल्या कंपनीच्या फॅसिलीटी सेंटरचं आज औपचारिक उद्घाटन नागपुरात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते करण्यात आलं. भारतात वैद्यकीय उपचार जगभराच्या तुलनेत स्वस्त, देवेंद्र फडणवीसांनी फॅसिलिटी सेंटरच्या उद्घाटनावेळी दिली माहिती.